नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. सर्वांचा एकच प्रश्न असतो, मेहनत करून मेहनतीचा फळ मिळत नाही आणि खूप जण म्हणतात सबर का फल मीठा होता है, पण तो कधी मिळणार ना? वय निघत चालली आहे, मेहनत चालू आहे, जेवढा पाहिजे तेवढा प्रॉफिट होत नाही आहे, मग काय करायला पाहिजे? आपल्या कुंडलीमध्ये शुक्र जर स्ट्रॉंग नसेल तर अशा व्यक्तींना स्ट्रगल असतं आणि जितकी मेहनत केली तितके नाही मिळाले. अपेक्षित होतं की मला 1 लाख मिळावे, पण मला 50,000 मिळाले, मग काय करणार आहे? जो पण व्यक्ती बिझनेस करतो, लेडीज असो या जेंट्स, त्यांना एक काम करायचं आहे. शुक्रवारी गुलाबाच्या इत्तरची बॉटल विकत आणायची आणि रोज त्याच दिवसपासनं सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपलं हे रिंग फिंगर असतं आणि राईट हँड, जेंट्सचा राईट हँड आणि लेडीजचा लेफ्ट हँड. लेडीजने लेफ्ट हँडने करायचं आहे आणि जेंट्सनी राईट हँडने. इत्तर घ्यायचं आणि 3 वेळा म्हणायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आंघोळ झाल्यावरती पण 3 वेळा म्हणायचं आहे आपल्याला असं रगडताना. त्यानंतर लक्ष्मी आणि विष्णू भगवानांच्या फोटोला नमन करून तुम्ही तुमच्या कामाला निघा. जे पण तुम्हाला शुभकार्य करायचे आहे हे लगातार तुम्ही 21 दिवस करू शकता या नेहमी रोजही करा, खूप चांगले रिझल्ट येतील. तुम्हाला अपेक्षित आहे तसं फळ मिळेल.